आणि भारताच्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे त्याची दृश्य समोर आलेली आहेत. किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, कशा पद्धतीनं पाकिस्तानमधली ही 9 ठिकाणं उद्ध्वस्त झाली आहेत त्याची दृश्य समोर आलेली आहेत. एक मोठा एअर स्ट्राईक भारतानं दहशतवादी अड्ड्यांवरती केला, जिथे या दहशतवाद्यांची लॉन्चिंग पॅड्स होती, कंट्रोल रूम्स होत्या, हेडक्वार्टर्स होती, लॉन्चिंग पॅड्स होती, त्या सगळ्यांना भारतानं लक्ष्य केलं आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये जी सकाळ उगवली तिथली दृश्य आपण पाहतोय. काय पाकिस्तानमधल्या लोकांना पाहावं लागलंय ती दृश्य सध्या समोर आलेली आहेत. अत्यंत घबराट आणि दहशत पाकिस्तानमध्ये पसरलेली आहे. पाकिस्तानी वायुदलाच्या मुख्यालयातली दृश्य देखील आपण पाहिली. अत्यंत घबराटीचं वातावरण तिकडे होतं. पाकिस्तानी सैन्याकडून सातत्यानं वल्गना केली जात होती, अगदी अणुयुद्धाची धमकी देखील दिली जात होती, पण भारताच्या या एअर स्ट्राईकला पाकिस्तानकडे काहीच उत्तर नाहीये. ऑपरेशन सिंदूर संदर्भात सकाळी 10 वाजता भारतीय सैन्याची पत्रकार परिषद होणार आहे आणि या ऑपरेशन सिंदूर संदर्भात सविस्तर माहिती दिली जाईल. किती दहशतवादी यात मारले गेले, कुठे कुठे लक्ष्य केलं गेलं, कशा पद्धतीने योजना आखली, या सगळ्या संदर्भात आज सकाळी 10 वाजता भारतीय सैन्याकडून पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तर 11 वाजता पंतप्रधान narendramodi यांची CCS सोबत बैठक होणार आहे. त्यामुळे आज सुद्धा दिल्लीमध्ये हाय प्रोफाईल बैठका होताना आपल्याला दिसतील. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहूया.
मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी pakistan शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने POK देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं narendramodi साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
तर भारतानं आता फक्त पंजा उगारलेला आहे, अजून अशाच पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज असल्याचं योगेश कदम म्हणाले. आणखी एक महत्त्वाची माहिती आपण पाहतोय, पाकिस्तानी नागरिक आर्थिक किंवा लष्करी ठिकाणांना भारतानं लक्ष्य केलेलं नाही. डोवाल यांनी अमेरिकेचे NSS आणि परराष्ट्र मंत्र्यांशी बातचीत केली आहे. भारताची कारवाई अचूक आहे, केवळ दहशतवादी कॅम्प्सना लक्ष्य केलेलं आहे. अजित डोवाल यांनी भारतातील अमेरिकी दूतावासाला ही माहिती दिलेली आहे. डोवाल यांनी अमेरिकेचे NSS आणि परराष्ट्र सचिवांशी बातचीत केली आहे. कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला किंवा लष्करी सैनिकाला लक्ष्य केलेलं नाही, लक्ष्य केवळ दहशतवाद्यांना करण्यात आलेलं आहे असं सांगितलं गेलंय. तर ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर आखलं गेलं.
संपूर्ण ऑपरेशन सिंदूर गुप्तहेरांच्या माहितीच्या आधारे आखण्यात आलं. गुप्तहेरांच्या माहितीनंतर टार्गेटची निवड करण्यात आली. चर्चेच्या दुसऱ्या फेरीत लक्ष्य निश्चित करण्यात आलं. केवळ दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्याचं नियोजन होतं. पंतप्रधानांच्या विश्वासातल्या केवळ मोजक्या अधिकाऱ्यांनाच या ऑपरेशनची माहिती होती. कंट्रोल रूम तयार करण्यात आली. तारीख आणि लक्ष्य निर्धारित करून भारतानं आक्रमण केलंय. तर आणखी एक महत्त्वाची अपडेट या संदर्भात समोर येते. ऑपरेशन सिंदूर हे या मोहिमेचं नाव पंतप्रधान narendramodi यांनी निश्चित केलं होतं. पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर आखण्यात आलं आणि पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय स्त्रियांच्या पतींना लक्ष्य केलं होतं. त्या स्त्रियांना अकाली वैधव्य आलं आणि त्याचमुळे या मोहिमेचं नाव ऑपरेशन सिंदूर ठेवण्यात आलं. जेवढी ही महत्त्वाकांक्षी मोहीम आहे तेवढीच ही भावनिक मोहीम सुद्धा आहे, कारण का ज्या स्त्रियांना अकाली वैधव्य आलं त्यांचं नुकसान भरून न येणार आहे, त्यांच्या आयुष्यातली पोकळी भरून न येणारी आहे आणि त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे नाव देऊन एक प्रकारे त्या महिलांना न्याय मिळवून देण्याचा आणि जे या दहशतवादी हल्ल्यामध्ये मारले गेले त्यांच्याप्रती एक प्रकारे श्रद्धांजली अर्पित करण्याचा हा प्रयत्न आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.